फेरा काम आता आपण कोकणातून रघुवीर घाटातून डायरेक्ट थेट इथून पलीकडे म्हणजे साताऱ्यात जायला नदीवरून ब्रिज बांधतोय, त्याचंही काम सुरू झालेलं आहे. म्हणजे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जोडणारा पूल या ठिकाणी त्याचंही काम सुरू आहे. दुसरं तेटली आणि तापोळा, आपटी तापोळा त्याचंही ब्रिजचं काम चालू आहे. त्यामुळे या भागामध्ये दळणवळण यंत्रणा या ठिकाणी चांगली असली पाहिजे आणि कनेक्टिव्हिटी महत्त्वाची आहे, ती देण्याचं काम आपण करतोय. खाली मुनावळ्यामध्ये मोठं वॉटर स्पोर्ट झालं आहे, स्कुबा डायव्हिंग ट्रेनिंग स्कूल तिथं होतं आहे, स्थानिक लोकांना रोजगार मिळेल. आता आपलं संकल्पनाच अशी आहे की या भागातला तरुण नोकरीसाठी, रोजगारासाठी बाहेरच्या शहरामध्ये ठाणे, मुंबई, पुणे इकडे जायला त्याला लागू नये, इथल्या इथे त्याला रोजगार मिळावा अशा प्रकारचं एक आपलं शासनाच्या वतीने आपण प्रयत्न करतोय. मला वाटतं या भागाचा हा ब्रिज झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर विकास होईल आणि पर्यटनाला चालना मिळेल. इथं खरं म्हणजे निसर्ग आहे, पाणी आहे, डोंगर आहे, जंगल आहे, मोठ्या प्रमाणावर औषधी वनस्पती आपल्या जंगलात आहेत आणि म्हणून या सगळ्याचा उपयोग जो आहे इथल्या स्थानिक लोकांसाठी झाला पाहिजे. यासाठी एम एस आर डी सीच्या माध्यमातून इथल्या विकासाचं काम सुरू आहे. आणि म्हणून आणि आपण काय करतोय इथे
औषधी वनस्पतींचं एक नवीन प्रशिक्षण.
नवीन महाबळेश्वरमध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी पर्यटन स्थळं या ठिकाणी सुरू होतील, नवीन पर्यटनाला चालना मिळेल. आणि त्यामुळेच आज मी काल मुनावळ्याला बघितलं की स्थानिक लोकांना तिथं रोजगार मिळालेला आहे, स्थानिक लोकांना तिथं कामामध्ये सामावून घेतलेला आहे. आणि म्हणून या भागामध्ये जेव्हा या सर्व पुलांच्यामुळे, ब्रिजमुळे विकास होईल आणि या संपूर्ण भागाचा कायापालट व्हायला वेळ लागणार नाही. मला इथं आता एक कोणीतरी निवेदन दिलं हॉस्पिटलचं, तर ते महाबळेश्वरमध्ये हॉस्पिटल आहे, परंतु आपण न्यू महाबळेश्वरमध्ये देखील हॉस्पिटलची सेवा या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. त्याच्यामध्ये देखील अनेक जे काही बेसिक सुविधा आहेत त्या देण्याचं काम या ठिकाणी होईल. काल तर बैठक झाली, त्याच्यामध्ये हेलिकॉप्टरची राईड देखील त्यांनी दाखवले, काही ठिकाणी हेलिपॅड बांधतायत. या भागामध्ये देखील आपल्याला पर्यटक मोठ्या प्रमाणावर आणायचे असतील तर ती सेवा देखील या ठिकाणी देण्याचा प्रयत्न होईल. रोपवेच्या माध्यमातून देखील लोकांना फायदा होईल. काल तर एका अधिकाऱ्याने सांगितलं की आपल्या कोयनेमध्ये एकदा सी प्लेन उतरलं होतं, म्हणजे विमान, त्याची ट्रायल पण झाली. आणि आता या एम एस आर डी सीच्या डेव्हलपमेंटमध्ये त्याचा देखील आपण अंतर्भाव करतोय, जेणेकरून मोठ्या प्रमाणावर पर्यटक येतील. हाऊसबोट यामध्ये त्याला देखील चालना मिळेल. म्हणजे लोक आता जे महाबळेश्वरला राहतात ती या ब्रिजमुळे या ठिकाणी सुविधा मिळाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर या भागामध्ये चांगले टेंट होतील, सुविधा होतील, राहायची व्यवस्था होईल. आता बरेचसे झालेले आहेत, आणखी यापेक्षा देखील चांगल्या सुविधा, जेव्हा रस्ता होतो, कनेक्टिव्हिटी होते, त्यावेळेस मग लोकही येतात. आणि मग जे अशा प्रकारच्या रिसॉर्ट वगैरे करणारे लोक, फाय स्टार टेंट करणारे लोक, तेही लोक इथे येतील. आणि मग शेवटी चांगल्या प्रकारच्या चांगल्या दर्जाच्या सेवा जेव्हा ग्राहकांना मिळतात, चांगल्या स्वच्छता असेल, चांगलं नीटनेटकं त्यांची सेवा असेल, चांगल्या क्वालिटीचं जेवण असेल, त्यावेळेस लोक इथे यायला कुठेही म्हणजे ते महाबळेश्वरला एक दिवस थांबतील पण दोन दिवस इकडे थांबू शकतील, अशा प्रकारचा निसर्ग आपल्याकडे आहे. आणि म्हणून याचा सगळ्यांनी पुढे भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टी होतील. उतेश्वराच्या कृपेने पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना शुभ. खरं म्हणजे हा कार्यक्रम संध्याकाळचा, पण मला पुन्हा मुंबईला जायचं असल्यामुळे उद्या प्रधानमंत्री मोदी साहेब मुंबईत आहेत, त्यामुळे मी दर्शन घेऊन या ठिकाणाहून लवकर सकाळीच आलो दर्शनाला दुपारी. खा संध्याकाळी तुमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत कार्यक्रमाला. आणि